ही युती कागलच्या सर्वांगीण विकासासाठी ही युती झालेली आहे, ना की कोणाच्या स्वतःच्या फायद्यासाठी. असं उठवलं जातं की स्वतःच्या फायद्यासाठी ही युती झालेली आहे, परंतु मला एक सांगा, संघर्ष करून विकास होतो का संघर्ष न करता विकास होतो? हे तुम्ही मला प्रश्नाला उत्तर द्यायचं आहे. संघर्ष करून विकास होत नाही, संघर्ष करून डोकी फुटतात, मारामारी होतात आणि नंतर विकास आहे तिथं थांबतो, कारण ते एकमेक पाय ओढायचे कामं करतात, पाय घालायचे कामं करतात. त्यामुळं कुठं तर एक यांना महत्वाचं होतं. आणि जसं दादांनी सांगितलेलं आहे, हे मुख्यमंत्री साहेबांनी ही घडवून आणलेली युती आहे, म्हणून त्यांचं खास प्रेम आहे ह्या नगरपालिकेवर. त्यामुळं आपला विकास तर भरघोस होणारच आहे, पण तसंच आमच्या उमेदवारांना पण भरघोस मताने विजयी करण्याचं काम हे तुम्ही लोकांनी करायचं आहे. इथं मी फारसं असंही मी बोलत नाही आणि आता तर मला बरं झाले, टाईम अपुरी असल्यामुळे फारसा वेळ घेत नाही. आणि पुन्हा एकदा सांगतो, भरघोस मताने आपल्या उमेदवारांना विजयी करा आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
नमस्कार, मी स्वरदा चंद्रशेखर फडणीस. माझं गाव समृद्ध गाव, माझ्या गावचा इतिहास, माझ्या गावचा बदल, मला सारं काही सर्वांना अभिमानानं सांगायचंय. गावगाड्याच्या परिवर्तनाची नांदी, विकासातून झालेला कायापालट सारं काही Live 24 तास न्यूजवर विकासाच्या वाटेवरचं गाव या मालिकेतून माझ्या गावचं बदलतं रूप पाहण्यासाठी मी सहभागी होतीये, तुम्हीही सहभागी व्हा. पाहायला विसरू नका विकासाच्या वाटेवरचं गाव Live 24 तास न्यूजवर. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.